तर मित्रांनो, ह्या दोन टॉप म्हशी बघा.
जाईल भाई.
या सुद्धा टॉपच्या म्हशी मित्रांनो. या 1.5-1.5 लाखाच्या म्हशी मित्रांनो या दोन्ही पण. पण दुधाला 17-17, 18-18, 20-20 लिटर पर्यंत चालणाऱ्या म्हशी आज या आहे मित्रांनो. अशा टॉपच्या म्हशी जर खरेदी करायच्या असतील घोडेगाव बाजारमध्ये तर नक्की हरीभाऊ वैरागर यांच्याकडे संपर्क करा, जेणेकरून कुठल्याही प्रकारची फसवणूक वगैरे होणार नाही. तर बघूया हरिभाऊने आज किती म्हशी आणल्या होत्या आणि काय किंमत होते, रेट त्यांची, ते सुद्धा बघूया. नमस्कार.
राम राम.
किती म्हशी होत्या आज?
8, 8, 10 होते दादा.
काय किमतीची म्हशी आज?
एक 10, एक 15, एक 20, एक 25, एक 30.
समोरच्या या दोन कसे?
हे मोठे आहेत. 1,40,000 भाव आहे सांगायला.
40,000. दुधाला किती चालते बरं?
ते 12, 13, 14, 15.
हरियाणा जातीचं आहे.
हा, हरियाणा.
तर बघू शकता मित्रांनो, 1 लाखापासून 1,40,000, 1,50,000 पर्यंत म्हशी आहे मित्रांनो. त्या बी 15-15, 17-17, 18-18 लिटर पर्यंत दूध देणारे म्हशी आहे मित्रांनो आज. किती म्हशीचा व्यवहार झाला?
अजून नाही इकले म्हशी, एक त्यांना जातो.
एक त्यांनाच.
सकाळचा टाइम आहे अजून. आताच म्हशी आल्यात.
हा, आपल्या जर कोणाला शेतकरी मित्राला खरेदी करायची असतील तर
100% खात्रीशीर युट्यूब मार्फत झाले तुम्ही तर 100% मिळतील तुम्हाला.
तुमचं नाव काय, पत्ता, मोबाईल नंबर काही?
माझं नाव हरिभाऊ वैरागर, गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर 9860679186.
जरी काही शेतकरी मित्राला जर असं तुमच्या म्हशी पसंत नाही झाल्या मग?
दुसऱ्याच्या खात्रीशीर आपण खरेदी करू मग.
कमिशन बेसवर थोड्याफार.
हा, 1000 रुपये कमिशन एका म्हशी मागे घेणार आपण.
बर, तर शेतकरी मित्रांनो, जरी हरिभाऊच्या म्हशी जर तुम्हाला पसंत झाल्या नाही तर 1000 रुपयाच्या कमिशन बेसवर आपण अशा टॉपच्या म्हशी दुसऱ्या प्रकारच्या खरेदी करू शकतात. नक्की हरिभाऊ वैरागर यांच्याकडे संपर्क करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज हा पावसाळ्यातला पहिला घोडेगावचा म्हशीचा बाजार आहे. तर बघूया आज पावसामध्ये या म्हशींची काय किंमत होते. प्युअर हरियाणा जातीची म्हशी आहे मित्रांनो, बघू शकतात. ते आधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून लोणीचे आणि घोडेगावचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आणि अशा टॉपच्या मित्रांनो लाखापासून 1,25,000 ते 1.5 लाखापर्यंत म्हशी आहे मित्रांनो आज. तर बघूया हरिभाऊ सांग बोलूया काय होती किंमत.
काही जाणलेल्या, काहींना 8-8, 15-15 दिवस टाइम असलेल्या म्हशी. तर मित्रांनो, ह्या 20 म्हशी बघा मित्रांनो. तिकडे त्या दोन बसलेल्या आहे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
ही वेलेल्या म्हशी बरं का.
असं बोला.
या 5-6 वेलेल्या म्हशी आहेत, 14-15 14-15 लिटर दुधाची आहेत. दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या यात्रा म्हशी आहेत.
हो, ही इकडे आहे बरं. ह्या तीन म्हशीच करा बरं वेगळं,
या त्यांचे 1,20,000 भाव आहे सांगा.
कारण या मोठ्याले म्हशी दिसतात.
1,20,000 भाव आहे सांगायला.
ही बसलेली कशी?
ही गाभण आहे, एक 8 दिवस बाकी आहेत. आहे ना, अरे भाऊ आहे ना.
हिची काय किंमत आहे?
1,20,000 रुपये.
1,20,000. दुधाला किती चालेल बरं?
हा, ही 14-15 14-15 चालेल.
किती वेळ झोपेची?
ही तिसऱ्या व्याताची.
मित्रांनो बघू शकतात.
पलीकडला दाखव, वेळेला दाखव, भारी भारी म्हशी. एक आहे बरं का मोठी म्हशी, 8 दिवस बाकी तिची बी, 14-15 लिटर चालणार तिची.
8 दिवस. हिची काय किंमत आहे?
तिथं सांगायला 1,35,000 रुपये.
किती वेळ झोपेची?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे.
हा,
हिसाब आहे. दुधाला किती चालेल बरं?
14-15 14-15.
14-15 लिटर. हिचे फायनल फायनल किती होते?
1,25,000.
फायनल
हा, फायनल.
कुठून आहे? तर मित्रांनो, ह्या एक 4-5 म्हशी बघा. त्या 4-5 म्हशीत ही एक मोंडा म्हैस आहे, ही एकदम टॉप आहे मित्रांनो. ही एक बसलेली, हे कशी आहे बरं?
ही वेलेली, ही गाभणी, ही गाभणी.
हिचं कसं आहे?
ही मोंडा म्हैशी, दुसऱ्यांदा म्हैशी आहे. 4 दिवस झाले तिला दोन 10 लिटर चीक भरतात आता सध्या.
मोंडाचं ही खालची बसलेली?
हा, ती गाभण आहे, तिला 8 दिवस बाकी आहे, तिला 8 दिवस बाकी आहे.
हिची काय किंमत सांगायला?
तिचे सांगायला 1,35,000 तिचे बी.
किती वेळ झोपेची?
दुसऱ्याची आताची.
म्हणजे आज एकदम ब्रँडचा माल आहे हो.
एकदम ब्रँडचा माल आहे आणि पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे एक 10,000 आणि 15,000 किमती उतरलेले आहेत सध्या आता.
नाही तर मग अशाच म्हशी अशाच म्हशी जर घ्यायला गेलं तर बरं ना.
घ्यायसारखा माल आहे आता, घ्यायसारखा बाजार आहे आता. अशा म्हशी एक 30, एक 35, एक 40 निघल्या तर एक 10, एक 15 निघू राहिल्या.
तर बघू शकता मित्रांनो, आता जे पाऊस झालाय त्या पावसामध्ये हे जे म्हशीच्या किमती आहे या थोड्याफार प्रमाणामध्ये उतरलेल्या आहे मित्रांनो.
अरे
तिथले ते दोन म्हशी कसे आहे?
ते 15 16 15 16 चालणारे आहेत.
त्यांची काय किंमत आहे?
त्यांचे सांगायला 1,30,000च भाव आहे.
काही जाणलेलं आहे त्यातले?
एक जाणलेली, एक गाभण आहे.
एक जणली, एक गाभण.
हो.
किती झोपेचे म्हणले?
एक तिसऱ्या आणि एक चौथ्या.
एक तिसरे जाऊ द्या.
हा.
ती इकडली मोठ्या सडाची चौथी झोपेची काय?
हा, ती तिसऱ्या आहे. मोठी म्हैस 16 लिटर पर्यंत दूध द्यायची कॅपॅसिटी. त्याला तिसऱ्या वेताची.
तर मित्रांनो, या दोन म्हशी बघा. दुसऱ्या तिसऱ्या वेताची म्हशी मित्रांनो. ही दुसरी वेताची आहे, नाही, ही दुसरी वेताची आणि ही तिसऱ्या वेताची.
ही तिसऱ्या वेताची आहे. ती तिसऱ्या वेताची. कच्च्या आहेत अजून 8 दिवसाची.
हे किती झोपेचे आहे?
या दोन्ही तिसऱ्या तिसऱ्या वेताचे आहेत, 8-8 दिवस बाकी आहेत.
8-8 दिवस.
हा. म्हशी 14 15 14 15 चालणारे आहेत.
काय किंमत आहे बरं फायनल जोडीची? जोडीची किंमत
त्यांच्या सांगायला 1,40,000चा भाव आहे.
1,40,000.
हा, यावर बसलो तर कमी जास्त करू. मंगळवारी
केवढ्याला द्यायचे फायनल?
1,30,000 फायनल देऊन टाकतो.
1,30,000. तर मित्रांनो, 1,30,000 फायनल म्हशी द्यायची आहे.